म्हणून सुनेत्रा वहिनीला उमेदवारी दिली, सुप्रिया सुळे यांचा भाजपवर गंभीर आरोप. सुप्रिया सुळे यांचा भाजपवर गंभीर आरोप. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यावरून सुप्रिया सुळे यांचा भाजपवर हल्लाबोल. बारामती लोकसभा मतदारसंघाचा दौरा करताना सुप्रिया सुळे काय म्हणाल्या त्याची संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बारामतीतून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उमेदवारी देण्यात आली. काल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडून सुनेत्रा पवार यांची महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे. यावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी भाजपवर हल्लाबोल केला आहे. शरद पवार यांना संपवण्यासाठी भाजपकडे कुठलाही उमेदवार नाही, म्हणून त्यांनी माझ्या वहिनी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. हे भाजपचं षडयंत्र आहे. हे केवळ शरद पवार यांना संपवण्यासाठी षडयंत्र सुरू आहे, असा गंभीर आरोप सुप्रिया सुळे यांनी केला. त्या पिंपरी चिंचवडमध्ये बोलत होत्या. कौटुंबिक नव्हे तर वैचारिक लढाई आहे. माझ्यासाठी ही कौटुंबिक नाही तर वैचारिक लढाई आहे. आपण सर्वांनी एका गोष्ट कटाक्षाने लक्षात घेतली पाहिजे. अनेक दिवस झालं भाजपा पक्ष बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक बैठका घेत आहे. त्यांचे नेते म्हणत आहेत की या निवडणुकीत शरद पवार यांना संपवायचं आहे, त्यांना विकास करायचा नाही, त्यांना शरद पवार यांना संपवायचं आहे. त्यांचे नेते बारामतीत पत्रकार परिषदेत बोलले आहेत. त्यामुळे भाजपचा हा विचार खोडून काढला पाहिजे, असं सुप्रिया सुळे यांनी म्हणाले आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज दिल्लीमध्ये संपवायची भाषा भाजप करते. बारामतीत महायुतीकडून उमेदवारी ही माझ्या मोठ्या वहिनींना दिली आहे. मोठ्या भावाची बायको ही आई समान असते, अशी आमची संस्कृती आहे. आईच्या जागी माझ्या मोठ्या वहिनी आहेत, पण त्यांनी त्यांना उमेदवारी देण्यामागचे भाजपचा विचार योग्य नाही, असं सुप्रिया सुळे यावेळी म्हणाले आहेत. भाजपच्या विचारा विचाराविरोधातील लढाई सुप्रिया सुळे. शरद पवार यांना संपवण्यासाठी भाजपकडे कुठलाही उमेदवार नाही, म्हणून त्यांनी वहिनींना उमेदवारी दिली. हे भाजपचं षडयंत्र आहे. केवळ शरद पवार यांना संपवण्यासाठी षडयंत्र सुरू आहे. मराठी माणसात भांडणं लावायचं आणि स्वतःची पोळी भाजून घ्यायची, दिल्लीच्या तख्ताने महाराष्ट्राच्या अस्मितेवर केलेला हा घात आहे. या विरोधात ही लढाई सुरू आहे. आमची वैचारिक लढाई ही भाजपने वैयक्तिक करून ठेवली आहे, पण इथे विजय हा सत्याचाच होणार, असा विश्वास सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केला. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. सुनेत्रा वहिनीला उमेदवारी दिली या कारणावरून सुप्रिया सुळे यांनी भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. आता या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारची नवीन बातमी पाहायला भेटेल. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.